सगळ्या खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करायला केंद्र सरकारची मान्यता, उत्पादन खर्चाच्या दीडपट किमान आधारभूत किंमत देण्याच्या आश्वासनाची पूर्तता. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार कटिबद्ध, पंतप्रधानांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या दिशेनं केंद्र सरकारनं महत्वाचं पाऊल टाकल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात, दोन्ही सभागृहात मांडण्यात आल्या अकरा हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या. जनहिताच्या मुद्द्यांवर राज्य सरकारला ठोस भूमिका घ्यायला भाग पाडणार, शिवसेनेची भूमिका. दिल्लीच्या नायब राज्यपालांना निर्णय घेण्याचे कोणतेही स्वतंत्र अधिकार नाहीत, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याचा आदर करणं आवश्यक असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा पुरव राजा आणि फॅब्रिस मार्टिन पराभूत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारात. केंद्र सरकारनं सर्व खरीप पिकांसाठीच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करायला मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज आर्थिक बाबीवरील मंत्रिमंडळ समितीची बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या दीडपट किमान आधारभूत किंमत देण्याचं आश्वासन सरकारनं पूर्ण केलं आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी पत्रकार परिषदेत आजच्या निर्णयाबाबत माहिती दिली. धानासाठी किमान आधारभूत किमतीत प्रति क्विंटल दोनशे रुपयांची वाढ करून ते प्रति क्विंटल एक हजार सातशे पन्नास रुपये करण्यात आलं आहे. ज्वारीच्या किमान आधारभूत किमतीत प्रति क्विंटल सातशे तीस रुपये, बाजरीच्या पाचशे पंचवीस रुपये तर नाचणीच्या नऊशे सत्त्याण्णव रुपये अशी वाढ करण्यात आली आहे. डाळीमध्ये तुरीच्या किमान आधारभूत किमतीत प्रति क्विंटल दोनशे पंचवीस रुपयांची वाढ करून ते पाच हजार चारशे पन्नास वरून पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल करण्यात आलं आहे. मुगाची किमान आधारभूत किंमत प्रति क्विंटल पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयावरून सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये करण्यात आली आहे, तर उडदाचं पाच हजार चारशे रुपयांवरून पाच हजार सहाशे रुपये इतकं मूल्य करण्यात आलं आहे. भुईमुगाच्या किमान आधारभूत किमतीत चारशे चाळीस रुपयांची, सूर्यफूल बियांच्या किमतीत एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची तर सोयाबीनच्या किमतीत तीनशे एकोणपन्नास रुपयांची वाढ करण्यात आली आहे. कापसाच्या किमान आधारभूत किमतीत एक हजार एकशे तीस रुपयांची वाढ करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण होत असल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे.
कृषी क्षेत्राच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलण्याकरता सरकार कटिबद्ध आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. सरकारच्या निर्णयामुळे आज शेअर बाजारात कृषी क्षेत्राशी संबंधित कंपन्यांच्या समभागांमध्ये तेरा टक्क्यांपर्यंत वाढ झाली. उत्पादन खर्चाच्या दीडपट भाव मिळण्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या दिशेनं हे महत्वाचं पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
यावर्षीच्या बजेटमध्ये माननीय मोदीजींनी आणि वित्तमंत्र्यांनी ही घोषणा केली होती की केंद्र सरकार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव देईल. त्या आश्वासनाची पूर्तता आज केंद्र सरकारने केली आहे आणि उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव जवळजवळ सर्व प्रमुख बाबींवर घोषित करण्यात आला आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयाचा फार मोठा आर्थिक बोजा हा सरकारवर पडणार असला तरी तो स्वीकारण्याची तयारी ही केंद्र सरकारने दाखवली आणि एक प्रचंड मोठा क्रांतिकारी असा निर्णय हा केंद्र सरकारने घेतलाय. त्याबद्दल मी केंद्र सरकारचे मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
शेतकऱ्यांची बऱ्याच वर्षापासूनची ही मागणी होती, ती पूर्ण करण्याचं आश्वासन केंद्रीय अर्थसंकल्पात देण्यात आलं होतं, ते आज पूर्ण झालं. स्वातंत्र्योत्तर काळात शेतकरी हिताचे सर्वाधिक निर्णय घेणारं केंद्रातलं हे पहिलंच सरकार आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. सरकारनं हा निर्णय निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतला असल्याचा आरोप विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला आहे. बाजारात शेतमाल येतो, त्याला किमान आधारभूत किंमत मिळतेच मिळतच नाही. हमीभाव आणि बाजारभाव यातील फरकाच्या रकमेची तरतूद ठेवली असती तर शेतकऱ्यांना फायदा मिळाला असता, असं मुंडे यांनी म्हटलं आहे. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून नागपूरमध्ये सुरू झालं. दोन्ही सभागृहांमध्ये वंदे मातरम होऊन कामकाजाला सुरुवात झाली. विधानसभेत आज पहिल्या दिवशी कामकाजाला सुरुवात झाल्यावर नव्यानं निवड झालेल्या विश्वजित कदम आणि राज्यपाल नियुक्त अँग्लो इंडियन सदस्य डेस्मंड एड्स यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला परिचय करून दिला. त्यानंतर विविध कागदपत्रांसह दोन हजार अठरा एकोणीससाठीच्या अकरा हजार चारशे पंचेचाळीस कोटी त्र्याऐंशी लाख पंधरा हजार रुपयांच्या पुरवणी मागण्या वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहात मांडल्या. येत्या नऊ आणि दहा तारखेला यावर चर्चा आणि मतदान होईल. या मागण्यांमध्ये पत्रकारांच्या निवृत्ती वेतनासाठी पंधरा कोटींची तरतूद करण्यात आली. अधिवेशनासाठी सुधाकर देशमुख, राजेंद्र पाटणी, संजय रायपुलकर, राहुल बोंद्रे आणि नरहरी झिरवाळ यांची तालिका अध्यक्ष म्हणून निवड केल्याची घोषणा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केली. राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्यासह माजी राज्यमंत्री भाई वैद्य, बापूराव पानघाटे, दगडू बडे पाटील यांच्या निधनाबद्दल त्यांना आदरांजली वाहणारा शोकप्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात मांडला.
विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अजित पवार, गणपतराव देशमुख, एकनाथ शिंदे यांनी त्याला पाठिंबा दिला. संघटनेला कायम महत्त्व देणारं समर्पित नेतृत्व पक्षानं आणि राज्यानं गमावलं अशी भावना मुख्यमंत्र्यांनी फुंडकर यांना श्रद्धांजली वाहताना व्यक्त केली. तर संयमी आणि निगर्वी वृत्तीचे गृहस्थ असं त्यांचं वर्णन विखे पाटील यांनी केलं. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. सर्वात शेवटी अध्यक्षांनी श्रद्धांजली वाहिल्यानंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेत पहिल्या दिवसाच्या कामकाजाला सुरुवात होताच नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय करून देण्यात आला. तसंच दोन हजार अठरा एकोणीसच्या अकरा हजार चारशे पंचेचाळीस कोटी त्र्याऐंशी लाख पंधरा हजार रुपयांच्या पुरवणी मागण्या वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी मांडल्या. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रवीण पोटे, सुरेश धस, रामदास आंबटकर, अनिकेत तटकरे, नरेंद्र दराडे, विप्लव बाजोरिया या नवनियुक्त सदस्यांचा सभागृहाला परिचय करून दिला. नीलम गोऱ्हे, गिरीश व्यास, जयदेव गायकवाड आणि जोगेंद्र कवाडे यांची तालिका सभापती म्हणून सभापतींनी निवड केली. कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या निधनाचा शोकप्रस्ताव सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी मांडला. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायम लढणाऱ्या फुंडकर यांच्या निधनामुळे जसा पक्षावर आघात झाला आहे तसंच कृषी विभागाचंही नुकसान झालं आहे अशी भावना पाटील यांनी व्यक्त केली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी फुंडकर यांच्यासारख्या अजातशत्रू व्यक्तीच्या निधनामुळे मोठं नुकसान झाल्याची शोकभावना व्यक्त केली. परिवहन मंत्री दिवाकर रावते, शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांच्यासह अन्य सदस्यांनीही या शोकप्रस्तावावर आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यानंतर विधान परिषदेचं आजच्या दिवसाचं कामकाज तहकूब करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीनं आज नागपूर बंदची हाक देत आंदोलन केलं. सकाळी साडे अकराच्या सुमाराला व्हरायटी चौकात आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यंदाचं अधिवेशन विदर्भात होत असल्यामुळे फक्त विदर्भाच्या विषयांवर चर्चा व्हावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात तसंच विदर्भातील आमदारांविरोधात घोषणाबाजीही केली. दिल्लीच्या नायब राज्यपालांना निर्णय घेण्याचे कोणतेही स्वतंत्र अधिकार नाहीत असं आज सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. केजरीवाल सरकारनं दाखल केलेल्या याचिकेवर आज सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालील पाच न्यायाधीशांच्या घटनापीठानं हा निर्णय दिला. नायब राज्यपालांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वागणं आणि सरकारला सहाय्य करणं आवश्यक आहे, आडकाठी करणारं वर्तन त्यांनी करू नये असंही सर्वोच्च न्यायालयानं नमूद केलं. मंत्रिमंडळाचे सर्व निर्णय राज्यपालांना कळवणं आवश्यकच आहे, मात्र या निर्णयांना त्यांची मान्यता आवश्यक नाही असंही न्यायालयानं म्हटलं आहे. नायब राज्यपालांनी मंत्रिमंडळाबरोबर सलोख्यानं काम करावं आणि चर्चेनं मतभेद सोडवावेत असं न्यायालयानं सांगितलं आहे. श्री क्षेत्र नरसी नामदेव इथे आद्य संत श्री नामदेव महाराजांच्या पालखीचा रिंगण सोहळा आज हिंगोलीत झाला. पालखीचं नगरपरिषदेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. अश्वांचं रिंगण सोहळा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाली होती. नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यावेळी उपस्थित होते.
आणि आता विम्बल्डनच्या मैदानावरची बातमी. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या पहिल्या फेरीत आज भारताचा पुरव राजा आणि फॅब्रिस मार्टिनची जोडी पराभूत झाली. या जोडीला सर्बियाच्या दुसान लाजोविक आणि बोस्नियाचा मिर्झा बसिक या जोडीनं तीन तास सदतीस मिनिटं पाचव्या सेटपर्यंत रंगलेल्या झुंजीत दोन सहा, चार सहा, सात पाच, सहा चार, अकरा नऊ असं नमवलं. भारताच्या रोहन बोपण्णा, द्विज शर्मा आणि जीवन यांचे दुहेरीतले सामनेही आज होणार आहेत. महिला एकेरीत दुसऱ्या फेरीत आज अमेरिकेच्या सेरेना विलियम्सचा सामना बल्गेरियाच्या व्हिक्टोरिया टोमोवा हिच्याशी होईल. तसंच व्हिनस विलियम्सची लढत रुमानियाच्या अलेक्झांड्राशी सुरू आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसानं उसंत घेतली. मुंबई शहर आणि उपनगरात सकाळपासून पावसाच्या अधूनमधून जोरदार सरी बरसल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह आज पाऊस झाला. बुलढाण्यातही दुपारपासून पावसाला सुरुवात झाली. नाशिक शहरातही पावसाची रिपरिप सुरू होती. पालघर जिल्ह्यात चार ते आठ जुलै दरम्यान अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान विभागानं दिली असून इथल्या नागरिकांना सतर्कतेचा इशाराही दिला आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात काही ठिकाणी मुसळधार तर तुरळक ठिकाणी जोरदार, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान तेवीस, नागपूर चौतीस आणि चोवीस, पुणे अठ्ठावीस आणि तेवीस, औरंगाबाद एकतीस आणि बावीस, नाशिक सत्तावीस आणि तेवीस, कोल्हापूर सव्वीस आणि तेवीस, रत्नागिरी अठ्ठावीस आणि चोवीस, सोलापूर तेहतीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सगळ्या खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करायला केंद्र सरकारची मान्यता. उत्पादन खर्चाच्या दीडपट किमान आधारभूत किंमत देण्याच्या आश्वासनाची पूर्तता. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार कटिबद्ध, पंतप्रधानांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या दिशेनं केंद्र सरकारनं महत्वाचं पाऊल टाकल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया.
राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात. दोन्ही सभागृहात मांडण्यात आल्या अकरा हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या. जनहिताच्या मुद्द्यांवर राज्य सरकारला ठोस भूमिका घ्यायला भाग पाडणार, शिवसेनेची भूमिका. दिल्लीच्या नायब राज्यपालांना निर्णय घेण्याचे कोणतेही स्वतंत्र अधिकार नाहीत, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याचा आदर करणं आवश्यक असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा पुरव राजा आणि फॅब्रिस मार्टिन पराभूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.